नमस्कार मंडळी, मी guru Patade. माझ्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून समजला असेल. तर आमच्या गावच्या sarpanch मॅडम Sau. निशा विद्याधर नकाशे यांना सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज यांचा adarsh sarpanch पुरस्कार मिळणार आहे. चला आपण जाऊन बघूया हा सोहळा कशा प्रकारे केला जातोय.
कधीतरी आपलं पाहून घ्या मग. दर्शक म्हणून ये कधीतरी. Welcome sir. Madam.
एक आदर्श sarpanch म्हणून या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. मी आदरणीय सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मनीषजी दळवी यांना विनंती करणार आहे की खरं तर आणि त्या आहेत तरळीगावच्या निशा विद्याधर नकाशे, त्यांच्या कार्याची ही चित्रफीत adarsh sarpanch.
वाणिज्य शाखेच्या पदवीधर असलेल्या आणि कासार्डे गावच्या थेट लोकनियुक्त सरपंचपदी जनतेने निवडून दिलेल्या श्रीमती निशा विद्याधर नकाशे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने कासार्डे गावचा गावगाडा अत्यंत सक्षमपणे चालवतानाच लोकाभिमुख कारभाराची मोहर आपल्या 2.5 वर्षांच्या sarpanch पदाच्या कारकिर्दीत उमटवली आहे. कासार्डे गावच्या प्रथम नागरिक म्हणून गाव विकासासाठी प्राधान्य देतानाच विविध सामाजिक उपक्रम सुद्धा त्यांनी राबविले आहेत. ऑक्टोबर 2022 मध्ये सरपंचपदी निवड झालेल्या निशा यांनी विद्यमान पालकमंत्री आणि तत्कालीन आमदार माननीय नितेशजी राणे यांच्या माध्यमातून आणि कासार्डे ग्रामपंचायतचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या सहकार्याने गाव विकासासाठी आपल्या 2.5 वर्षांच्या कारकिर्दीमध्ये तब्बल 5 कोटी 55 लाखांचा विकास निधी आणला असून यातील सर्व विकास कामे पूर्णही झाली आहेत. हे विशेष होय. बंडवाडी नळ योजना टाकी बांधणे, बंडवाडी मुख्य रस्ता वैभववाडीकडे जाणारा रस्ता करणे, बंडवाडी शाळेचं कंपाऊंड वॉल, मुशीजवळ साकव बांधणे, बांबरघाटी येथे पूल बांधणे, कदमवाडीकडे जाणारा रस्ता तयार करणे, देवरुखकरवाडी येथे संरक्षण भिंत बांधणे, कासार्डे देवरुखकरवाडी ते आयरेवाडीकडे जाणारा रस्ता तयार करणे, गांगेश्वर मंदिरकडे जाणारा रस्ता तयार करणे, पोखरबाव ते ग्रामपंचायतकडे जाणारा रस्ता, नकाशेवाडीकडे जाणारा रस्ता, म्हाळकादेवी मंदिराकडे जाणारा रस्ता, कासार्डे ब्राह्मणवाडीकडे जाणारा रस्ता, तळे कासार्डे फोंडा रस्ता तयार करणे आदी विकास कामे करताना sarpanch nisha Nakashe यांनी महिला विकास आणि महिला सबलीकरणावरती सुद्धा भर दिला आहे. कासार्डे गावचा सर्वांगीण विकास करत असतानाच ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी त्या विशेष उपक्रम राबवत आहेत. आपण sarpanch आहोत याचा बडेजाव न बाळगता मनस्थिती बिघडलेल्या अवस्थेत रस्त्यावर निराधार फिरणाऱ्या व्यक्तींना आपल्या दुचाकीवर बसून स्वतःच्या घरी नेत त्यांना आंघोळ पाणी घालून त्यांची देखभाल करत त्यांच्या मुखी अन्नाचे चार घास घालण्याच्या कृतीतून निशाताई यांच्या मनातील माणुसकी धर्माची प्रचिती येते. गावचा सर्वांगीण विकास करत असतानाच मानवता धर्म जपणाऱ्या कासार्डे गावच्या लोकप्रिय लोकनियुक्त sarpanch श्रीमती निशा विद्याधर नकाशे यांना adarsh sarpanch पुरस्काराने सन्मानित करताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
आपला सिंधुदुर्ग adarsh sarpanch निशा विद्याधर नकाशे. मी आदरणीय मनीषजी दळवी यांना विनंती करतो की गावाच्या विकासासाठी सर्वतोपरी कटिबद्ध राहणाऱ्या आणि गावाचा सर्वांगीण विकास व्हावा असा ध्यास बाळगणाऱ्या निशा विद्याधर नकाशे यांच्या पुढील प्रवासाला हार्दिक हार्दिक सदिच्छा. आपला सिंधुदुर्ग adarsh sarpanch या ठिकाणी मनीषजी दळवी सन्मान करताना खूप खूप सदिच्छा आहे आपल्या या विकासाच्या कामासाठी. आपला सिंधुदुर्ग adarsh sarpanch सन्मान करताना आनंद होतो आहे. या ठिकाणी सर्व मान्यवर या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. मी.